नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. नवलकोल आणि फ्लावर या दोन्ही भाज्यांना आपण इग्नोर करतो, या दोन्ही भाज्या आपण बोरिंग असं मानतो, पण तुम्हाला माहिती का, ह्या दोन्हीही भाज्या बोरिंग असल्या तरी पण ह्या आपल्या आरोग्याला खूप हितकारक आहे. आणि ह्या दोन्ही बोरिंग भाज्या आपण जर इंटरेस्टिंग पद्धतीने जर बनवून आपल्या नवऱ्याच्या म्हणजे आपल्या हजबंडच्या आणि मुलांच्या डब्याला जर बनवून दिल्या ना, तर एक सांगू, डबा पुन्हा परत येणार नाही, डबा अगदी संपून घरी येईल पहा. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही बोरिंग वाटणारी नवलकोल आणि फ्लावरची भाजी जर इंटरेस्टिंग पद्धतीने विदाऊट कांदा लसूण कशी बनवायची हे जर तुम्हाला शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज आपल्या मुलांच्या डब्याला आणि हजबंडच्या डब्याला काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूस पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, सोमवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर yt फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि एक टिफिनची रेसिपी पाहूयात विदाऊट कांदा लसूण, ती म्हणजे नवलकोल फ्लावर वाटाण्याची सुकी भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
गॅसवर कढई तापत ठेवून गॅसची फ्लेम मीडियम करायची, म्हणजे एकदम मंद केली तरी चालेल. कढई तापली की त्यामध्ये तेल घालायचं, फोडणीला जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, तसेच अद्रकची पेस्ट घालून टॅमॅटो घालायचा आहे. एक चि बारीक चिरून टॅमॅटो घालायचा आणि चांगला परतून घ्यायचा आहे हा. आता हा टॅमॅटो चांगला परतता परतताच आपल्याला ह्यामध्ये घालायचे ते म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर घातली की पुन्हा हा टॅमॅटो छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. टॅमॅटो तेलामध्ये परततानाच यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं, तसेच अर्धा टेबलस्पून हळद घालायची आणि तृप्तीज किचनचा रॉयल किचन किंग मसाला एक टेबलस्पून घालायचा. तसेच तसेच जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला तृप्तीज किचनचा अर्धा टेबलस्पून घालायचा आहे. पुन्हा हा टॅमॅटो छान तेलामध्ये दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा. टोटल हा टॅमॅटो तेलामध्ये परतायचा आहे तो म्हणजे पाच मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचा. टोटल पाच मिनटं हा टॅमॅटो तेलात परतल्यानंतर यामध्ये नवलकोल चिरून घालायचा आहे. नवलकोललाच गाठगोबीसुद्धा असं म्हणलं जातं. तर नवलकोल अशा पद्धतीने आपण छान चिरून घेतला, स्वच्छ धुवून फोडणीला घातलेला आहे आणि हा दोन ते तीन मिनटं चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि या झाकणावरती पाणी ठेवून हा नवलकोल एक पाच मिनटं शिजून द्यायचा आहे वाफेवरती, मंद गॅसवरती. आता पहा पाच मिनटं झालेली आहेत. आपण या नवलकोलवरचे ताट बाजूला काढूयात. पाच मिनिटानंतर नवलकोलवरचे ताट आपण बाजूला काढलेले आहे. आता हे नवलकोल छान अशी परतून घ्यायची आहे पुन्हा दोन ते तीन मिनिटं. यामध्ये आता तृप्तीस किचनचाच लाल मिरची पावडर आपण इथे घालत आहोत एक टेबलस्पून. आता पुन्हा ही भाजी छान परतून घ्यायची दोन मिनिटं लाल मिरची पावडर घातल्यानंतर. आता हळद आणि मीठ घालून उकडून घेतलेला छान असा फ्लावर आणि वाटाणे फोडणीला घालायचे आहेत या भाजीमध्ये आणि ही भाजी चांगली अशी परतून घ्यायची आहे. इथे मी वाटाणा आणि फ्लावर आहे ना एकत्रित असं हे हळद मीठ घालून उकडून घेतले होते, म्हणजे बॉईल करून घेतले होते पाण्यामध्ये. ते पाणी टाकून दिलं आणि नुसतं फ्लावर आणि वाटाणा इथे घेतलेला आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण फ्लावर आणि वाटाणा फोडणीला घातलेला आहे आणि आता याच्यामध्ये चवीसाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घातल्यानंतर पुन्हा ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे तीन तीन ते चार मिनटं. तीन ते चार मिनटं ही भाजी चांगली परतून घेतल्यानंतर यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरचीची चांगली चटणी बनवलेली आहे, ती शेंगदाणे हिरवी मिरचीची चटणी ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्या भाजीमध्ये ही हिरवी मिरची आणि शेंगदाण्याची चटणी घातल्यानंतर ही भाजी पुन्हा एक दोन मिनटं परतून घ्यायची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं ही भाजी संपूर्णपणे होऊन द्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही जर ही भाजी बनवली तर पहा फ्लावर आणि नवलकोल जे खात नाहीत ते सुद्धा अगदी आवडीने आनंदाने ही भाजी खातील. इतकी सुंदर आणि उत्कृष्टरित्या ही भाजी होती पहा. म्हणजे असं नाहीये की आपल्याकडे कांदा हवा, लसूण हवा. कांदा लसूण विरहित सुद्धा खूप सुंदर सुंदर असे छान भाज्या होतात. आपण जेव्हा स-, घरातल्या मंडळींना, अ, डबे देतो पहा, काय होतं की एकाच पद्धतीने आपण जेव्हा भाज्या बनवतो ना तेव्हा घरातली मंडळी पण कंटाळतात हो हे ब-, डबा खाण्यासाठी. तर एकच भाजी तुम्ही अशा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या तऱ्हेने जर तुम्ही घरातल्या लोकांना बनवून दिली ना एकदम इंटरेस्टिंग करून, तर घरातली मंडळीसुद्धा अगदी नाक न मुरडता हे फ्लावरच काय पण नवलकोलची भाजीसुद्धा अगदी आनंदाने खातील. तर पहा आपण ही भाजी छान, अ, झाकण ठेवून शिजून दिली पाच मिनटं. नंतर ह्याच्यामध्ये आपण एक वेगळा कूट घातलेला आहे. तो कूट कसा बनवलेला आहे तर त्याच्यामध्ये शेंगदाणे, पांढरे तीळ तसेच, अ, वॉटरमेलन सीड्स, अ, धणे घातलेले आहेत, खसखस घातलेली आहे, असे सर्व मिळून हा कूट बनवलेला आहे आणि हा कूट आपण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. हा कूट घातल्यानंतर पुन्हा दोन मिनिटं ही भाजी छान अशी शिजून दिली. आता इथे आपण गॅस, गॅस बंद करून भाजीवरती ताट ठेवायचं आहे आणि बंद गॅसवरती पाच मिनिटं वाफेवरती ही भाजी होऊन द्यायची आहे. तर पहा पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण, अ, ह्या भाजीवरचं झाकण काढलेलं आहे आणि गरमागरम छान अशी ही भाजी आपण सर्व करत आहोत. ही भाजी आहे ना तुम्ही डब्याला द्या पहा.
मग तिथे आपल्या हसबँडचा डबा असू दे, आपल्या मुलांचा डबा असू दे, कुणाच्याही तुम्ही डब्याला ही जर भाजी दिली ना, एक सांगू, डबा परत पुन्हा येणार नाही, अगदी डबा संपवून घरी येईल. पहा, इतकी उत्कृष्टरित्या ही भाजी तयार होते. तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही डब्याला बनवली जाणारी टिफिनची रेसिपी कांदा लसूण विरहित अशी ही फ्लावर, नवलकोल आणि वाटाण्याची भाजी नक्की तुम्ही पण बनवून पहा सुकी. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही टिफिनची रेसिपी बनवलेली आहे कांदा लसूण विरहित नवलकोल फ्लावर आणि वाटाण्याची सुकी भाजी, ही तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज डब्यासाठी हसबँडला आणि मुलांना काय द्यावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल ना, तर अशाच नवनवीन टिफिनच्या रेसिपीजसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cook and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुक अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील, यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज आपल्या हसबँडला म्हणजेच आपल्या नवऱ्याला आणि मुलांच्या डब्याला रोजच्या रोज काय बनवून द्यावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल.
धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.